I News.
प्रत्येकाच्या जीवनाला आनंदाची जोड मिळायला हवी, त्यातून आयुष्य पुढे वाढते, ही संकल्पना बाळगून satana येथील अहिर सुवर्णकार समाज महिला मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी जल्लोष सुवर्णसखींचा,खेळ रंगला पैठणीचा हा उपक्रम राबवून सतत कामात व्यस्त असलेल्या महिलांना विविध खेळांच्या माध्यमातून ताणतणाव विसरून खेळात एकाग्र होण्याची संधी उपलब्ध करून दिली. जागतिक महिला दिनानिमित्त अहिर सुवर्णकार समाज महिला मंडळाच्या वतीने शहरातील श्रीराम मंदिरात होम मिनिस्टर व स्वयंसिद्ध महिला सन्मान या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाची सुरुवात उपस्थितांच्या हस्ते दीपप्रज्वलन व प्रतिमा पूजनाने झाली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक अहिर सुवर्णकार समाज महिला मंडळाच्या अध्यक्षा मीनाक्षी सचिन जाधव यांनी केले. शहरातील विविध क्षेत्रातील सखींनी कार्यक्रमात सहभाग घेतला. यावेळी विविध खेळांचे आयोजन करण्यात आले होते. त्याचे समालोचन प्राध्यापक ललित खैरनार यांनी केले. यावेळी सखींनी डोक्यावर ग्लास घेऊन चालणे, फुगे फुगवून ते फोडणे, काठीचे संतुलन ठेवणे, बिस्किटांचा खेळ, फुगे फुगवून ग्लासमध्ये टाकणे, तळ्यात मळ्यात असे आगळे वेगळे खेळ खेळून आपल्या अंगी असलेल्या कलागुणातून स्वतःबरोबर सोबतच्या सखींचेही मनोरंजन केले. यावेळी पार पडलेल्या विविध खेळांमधील विजेत्या सखी पूजा जाधव, विशाखा दंडगव्हाळ, जयश्री वडनेरे, मनीषा जाधव, प्रीती जाधव, ज्योती जाधव, पूजा मोरे यांना तनिष्का ज्वेलर्सतर्फे आकर्षक बक्षिसे देण्यात आली. तसेच पैठणीच्या मानकरी ठरलेल्या गौरी थोरात यांना नायरा क्रिएशनतर्फे मानाची पैठणी देण्यात आली. यावेळी उपस्थित सख्यांमध्ये लकी ड्रॉ काढण्यात येऊन तनिष्का ज्वेलर्सकडून प्रभा जाधव, रेणू जाधव, विशाखा दंडगव्हाळ यांना आकर्षक भेटवस्तू देण्यात आली. कार्यक्रमासाठी प्रायोजक म्हणून लाभलेल्या नायरा क्रिएशनच्या संचालिका प्रीती जाधव, तनिष्का ज्वेलर्सच्या संचालिका प्रियंका व राजश्री जाधव यांचा कार्यकारिणी मंडळाने सन्मान केला. यावेळी वैशाली कल्पेश जाधव, सारिका धीरज जाधव, राधिका राजेंद्र जाधव, अरुणा सुनील जाधव, सीमा चंद्रकांत जाधव, हेमलता प्रशांत जाधव, प्रतिभा अशोक जाधव, गौरी प्रीतम थोरात, सुनंदा पोपट दुसाने, सुनंदा अशोक मोरे, राधा संजय वाघ या कष्टकरी महिलांची निवड करून त्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी मीनाक्षी जाधव, उज्ज्वला जाधव, पूजा दंडगव्हाळ, प्रीती जाधव, पूजा घोडके, योगिता वाघ, गायत्री जाधव, रुपाली जाधव, अंजली जाधव, सुनंदा जाधव, शारदा जाधव, कल्पना जाधव, पुष्पा जाधव, हेमलता जाधव, रेखा जाधव यांच्या कार्यकारिणी मंडळाने अथक परिश्रम घेतले. कार्यक्रमासाठी समाजातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व उपस्थितांचे आभार कल्पना कैलास जाधव यांनी मानले.
I News.